अकोल्यावरून शेगावला आलेल्या एसटी बसमध्ये एका 45 वर्षीय इसमाचा मृत्यू झाल्याची घटना बुधवारी दुपारी उघडकीस आली. शेगावात बसमधून प्रवासी उतरल्यानंतर एक प्रवासी झोपलेल्या स्थितीतच असल्याचे दिसून आल्यावरून वाहकाने प्रवाशाला उठवण्याचे प्रयत्न केले असता ही घटना उघडकीस आली. या प्रकरणी शेगाव शहर पोलिसात मर्ग दाखल करण्यात आला असून मृतक प्रवाशाची ओळख पटविण्याचे काम सुरू आहे. शेगाव आगाराच्या अकोला ते शेगाव या बसमध्ये बाळापूर शहरातून शेगावला प्रवास करीत असलेला एक 45 वर्षीय इसम शेगाव येथील बस स्थानकात पोहोचल्यानंतर मृत अवस्थेत असल्याचे आढळून आले. याबाबत बस स्थानकाचे वाहक संजय वळतकर यांनी शहर पोलिसात तक्रार नोंदविल्यानंतर पोलिसांनी बसचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठविला आहे. सदर मृतक इसमाचे वर्णन अंगात पांढऱ्या रंगाचे शर्ट, काळ्या रंगाची पॅन्ट, दाढी वाढलेली, डोक्यावरचे केस पांढरे, वर टक्कल, उजव्या हातात पांढऱ्या धातूचे कडे आणि धागा बांधलेला आहे. तसेच उजव्या हातावर ओम गोंदलेले असून पायात रबरी चप्पल, उंची 5 फूट अशा वर्णनाच्या इसमाची ओळख कोणालाही पटल्यास शेगाव शहर पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा असे आवाहन शहर पोलिसांनी केले आहे. महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Shegaon.